Hello everyone, welcome to our channel, ज्याचं नाव आहे travel withus. तर मी आज तुम्हाला घेऊन आले आहे एक छानसं असं टुरिस्ट स्पाॅट, पोर्टो सिटीमधलं एक छानसं असं एक टुरिस्ट स्पाॅट आहे हा. तर तुम्ही पाहू शकाल, खूप छानसं एक सुंदर असं गार्डन बनवलं आहे त्यांनी. Jardim de Morro असं या टुरिस्ट स्पॉटचं नाव आहे. तर असे लोक इथे बघा कसे येऊन मस्त असे आलेले आहेत ग्रुपने आणि मस्त एन्जॉय करत आहेत. समोर तुम्ही पाहू शकाल तर एक छोटंसं लहान मुलांना खेळण्यासाठी गार्डन पण बनवलेलं आहे त्यांनी. तिथे निधी त्विषा दोघी पण मस्त खेळत आहेत. तर असे खूप छानसं असं सुंदरसं असं हे गार्डन आहे, टुरिस्ट स्पाॅट आहे. तुम्ही पाहू शकाल त्याला. आमच्या घरापासून हार्डली एक अर्ध्या तासाच्या अंतरावर आहे आणि मग आज आम्ही ते आलो आहोत. तर हे ते तुम्ही पाहू शकाल निधी त्विषा एन्जॉय करताना. डान्सची प्रॅक्टिस चालू होती दोघींची. तर अशा मस्त एन्जॉय करतो दोघी. इथे बघा लोक कसे ग्रुपनी मस्त पिकनिकसाठी येत आहेत, मस्त एन्जॉय करत आहेत, डान्स करत आहेत. आणि हा ॲक्च्युली स्पॉट आहे, इथून तुम्ही ना सनसेट पाहू शकता. तर आम्ही जरा लवकर आलो होतो, त्याच्यामुळे आम्ही एवढा वेळ नाही थांबलो. सूर्य खूपच वरती होता, तुम्ही पाहू शकाल. पण हे सनसेट ॲक्च्युली हे लोक थांबले ते सनसेट पाहण्यासाठी थांबले आहेत. बघा किती छान दिसते ते. ही रिव्हर जी आहे त्याचं नाव आहे ड्युरो रिव्हर आणि इथेच पुढे जाऊन ती अटलांटिक महासागराला मिळते. खूप छान दिसतो इथे सनसेट असे मी ऐकले, आम्ही अजून नाही बघितला. तर यावेळेस आज आम्ही खूप लवकर आलो होतो आणि अजून याच्यानंतर 2 तासांनी सनसेट होणार होता. आता सध्याला वाजले होते 7 आणि 8:45ला तो सनसेट होणार होता. तर आम्ही एवढा वेळ नाही थांबलो इथे, तर आम्ही लगेच गेलो. त्यामुळे आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये नाही दाखवू शकत, पण नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.